नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला वाटत असेल की दादाने व्हिडिओची सुरुवात अशी का केलेली आहे, तर त्याला एक कारण आहे मित्रांनो. आज आपण आपल्या मित्राची success story तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. खूप संघर्षमय कहाणी आहे त्याची. खूप जवळून मी त्याचा प्रवास पाहिलेला आहे. कुठलीही व्यावसायिक पार्श्वभूमी नसताना या उच्च पदावरती कार्यरत आहेत मित्रांनो. एका खानदेशी सामान्य कुटुंबातील मुलगा एवढी मोठी गोष्ट अचीव करतो, खूप मोठी समाजासाठी आणि प्रेरणादायी गोष्ट आहे मित्रांनो. आपल्यासाठी पण एक काहीतरी गोष्ट शिकण्यासारखी आहे की एवढ्या कमी वयात हा माणूस एवढ्या उच्च उंची गाठलेली आहे त्याने, आणि उंची गाठताना कुठल्या संघर्षमय त्यांनी प्रवास केलेला आहे. तर प्रवास खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत मित्रांनो. आपण त्यांच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि तर या व्हिडिओच्या माध्यमातून हेच मी गोष्ट तुमच्यासमोर मांडत आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, त्यांनी ही गोष्ट अचीव करताना ते समाजाला कधी विसरले नाही, समाजासाठी पण सामाजिक कार्य ते अविरतपणे करत आहेत. तर चला मग त्यांची success story आपण जाणून घेऊया.
आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत जे आपले खानदेशचे सुपुत्र आहेत, उद्योजक या क्षेत्रामध्ये ते पाऊल टाकत आहेत आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे की मराठी माणूस आणि खानदेशी माणूस कुठेही मागं नाही. सर, त्यांची खास मुलाखत आपण आपल्या चॅनलवर घेत आहोत. तरी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी रवींद्र पाटील, खानदेशी RP ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत मित्रांनो. आणि या व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याला त्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा घ्यायची आणि काहीतरी शिकण्यासारखं आहे मित्रांनो, की ते आज या पोझिशनला आहेत की त्यांनी आतापर्यंत एवढी प्रगती केलेली आहे आणि त्यांनी काय काय संघर्षाला सामोरे गेलेले आहेत या पोझिशनला मिळवण्यासाठी. वेदांत साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनल खानदेशी RP ब्लॉगमध्ये.
धन्यवाद. जय खानदेश, जय कानबाई माता, श्री स्वामी समर्थ.
आणि प्रथमतः आम्ही तुमचं स्वागत करतो की तुम्हाला लेटेस्ट 2024चा महाउद्योजकता पुरस्कार मिळालेला आहे. खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि गर्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी. म्हणजे आम्ही खरं म्हणजे आम्ही खूप मित्र आहोत, परम मित्र आहोत आणि ऑफरोल आम्ही खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता ऑन रोल कॅमेरा समोर आम्ही गप्पा करणार आहोत आणि तेही खास त्यांच्या सक्सेस स्टोरीबद्दल जाणून घेणार आहोत. खरं आम्हाला खूप अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे की आमचा मित्र आज या पोझिशनला आहे. म्हणजे खरंच काहीतरी शिकण्यासारखं आहे, म्हणूनच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. तर वेदांत साहेब, खूप स्वागत आहे तुमचं. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमचं बालपण कुठलं आणि तुमचं गाव कुठलं?
धन्यवाद.
मुळात माझं गाव नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यामध्ये हे प्रकाशाजवळ वैजाली म्हणून छोटंसं गाव आहे. त्या गावात माझं बालपण गेलं. प्राथमिक शिक्षण मी जिल्हा परिषद शाळेतनं घेतलेलं आहे. माध्यमिक शिक्षण मी आमच्या गावात वैभव विद्यालय वैजाली शाळा आहे, ज्याच्यात माझं 5वी ते 10वीपर्यंत शिक्षण झालं. 11वी 12वी मी माझ्या तालुक्याला विकास विद्या मंदिर या शाळेतनं माझं एज्युकेशन घेतलं आणि पुढचं जे पोस्ट ग्रॅज्युएशन असतं ते मी वसंतराव नाईक कॉलेज BScला असताना आमच्या गावात खूप म्हणजे भयंकर पाऊस, अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेती स्वतःची नव्हती, भाड्याची शेती होती, पण जे काय आम्ही पेरलेलं होतं ते सगळं वाहून गेलं. आणि माझ्याकडं महिन्याचे 200 रुपयाची त्याची बसची फीज असते, ती फीज भरायला सुद्धा पैसे नव्हते. तर असे हलाखीचे दिवस असताना मी ते शिक्षण पूर्ण नाही करू शकलो. मग घरात वडील पण नव्हते, आई होती, मोठा भाऊ होता, त्यांच्यावर तो लोड यायला लागला. मग मी पण विचार केला की यार आपण घरच्यांना परिस्थिती नसताना आपण शिक्षण घ्यायची हट्ट का करायचा, म्हणून मी गाव सोडलं. पैसे नव्हते, आईनं इकडून तिकडून उसनवार घेऊन 700 रुपये आणले. ते 700 रुपये शहादा ते पुणे 384 रुपये माझी तिकीट होते. उरलेले पैसे 300-400 रुपये जे काय असतील त्याच्यात मी दिवस काढले. सुरुवातीला आमचे काका आहे तिथं ईश्वरलाल दामू पाटील, त्यांच्याकडे 2 दिवस राहिलो आणि मग माझा पुढचा प्रवास बॅचलर लाईफ तिथून स्टार्ट झाला. तर माझं जे कोणी आपले मित्र हा व्हिडिओ बघत असतील किंवा जे कोणी आता गावात असतील, खेडेगावात असू दे किंवा सिटीमध्ये असू दे, कुठल्याही कार्य सुरू करायच्या अगोदर त्याची मागं खूप मोठी हिस्ट्री असते. मी गाव सोडलं, आज इथं बसलेलो आहे तुमच्या समोर, पण ज्यावेळेला गाव सोडलं त्यावेळेला असं कुणाला कल्पना नव्हती की हा माणूस या पदापर्यंत जाईल किंवा या एवढं सक्सेस तो अचीव करेल. शेवटी प्रत्येकाचे कर्म, प्रारब्ध या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तुमची संगत ही खूप महत्त्वाची असते. तुम्ही कशा लोकांसोबत बसताय, कशा लोकांसोबत उठताय, या गोष्टी खूप मॅटर करतात.
पुण्यात आल्यानंतर त्यांना क्षेत्र निवडलं, म्हणजे शिक्षण करता करता की बाबा या क्षेत्रामध्ये आपण जॉब केला पाहिजे.
माझं पुण्यात जसं पदार्पण झालं तसं पहिले 2 दिवस तर मी काकांकडे होतो. तिथं ते जे गावातील 1-2 मुलं होती आणि एक माझा मित्र होता, म्हणजे तो आधी तिथं राहत होता, नंतर माझा मित्र झाला बिरू आईवले म्हणून. तर एक दिवस मी त्यांच्यात राहिलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या बिरूची सायकल घेतली आणि काम बघायला गेलो. तर एक स्टोरी अशी झाली, इथं थर्मॅक्स चौकात थर्मॅक्स कंपनी आहे.
ओके.
आपण गावाकडे राहिलेलो, आपल्याला काय माहित नाही, कंपनीत इंटरव्ह्यूला जायचे, सायकल घेतली आणि डायरेक्ट मेन गेट मध्ये गेलो.
बरोबर. अरे
माझ्या मागं <laughs> सगळे सिक्युरिटी पळत आले.
अरे
मग ते म्हणले कुठं काय केले जात नाही काय, म्हटलं इंटरव्ह्यूसाठी आलेलं आहे. बोले इधर इंटरव्ह्यू ऐसा नहीं होता है, आपको इसका एप्लीकेशन देना पड़ेगा.
बरोबर.
एप्लीकेशन देने के बाद अगर आपका सिलेक्ट होगा तो आपको बुलाएंगे, तो आपको ऐसे डायरेक्ट गेट पे नहीं आ सकते. त्यांना म्हटलं, मेरे को ऐसा प्रोसेस बताओ किधर जाने का. तो बोले, आप अगले गेट पे जाओ, उधर ॲडमिन ऑफिस है, आप उधर मिलो. मग ती कंपनी किती मागच्या गेटला गेलो तर ती गेट काय सापडली नाही, समोर मला गरवारे वॉलरोब सापडली.
ओके.
मग गरवारे वॉलरोब ही माझी पहिली कंपनी, म्हणजे आयुष्यात मी फर्स्ट टाइम पुण्यात आलो आणि फर्स्ट टाइम मी, कसं होतं, गावात आपल्याला मजुरी शेतात कसलीही कामं केलेली होती, त्याच्यामुळं इथं किती अवघड काम आपल्यासाठी काही वाटत नव्हतं.
बरोबर. काही वाटत.
तिथं हेल्परचं काम म्हटलं, हेल्पर तर हेल्पर. मी तिथं जॉईन केलं, 80 रुपये पगार होता पर डेला. गरवारे वॉलरोब्समध्ये MPचा कॉन्ट्रॅक्ट होता. त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मी तब्बल 18 महिने काम केलं. 18 महिन्यात मी तिथं बऱ्यापैकी म्हणजे समजलं मला की सिटीमध्ये काय असतं, कुठल्या गोष्टींची माणसाला गरज आहे तिथं.
बरोबर. हे खरंच वेदांत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे कुठलीही संधी आलेल्या संधीचं चीज करून घ्यायचं असेल तर त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे मित्रांनो. कारण की आपला खानदेशी माणूस भरपूर सारे आपण बघितलेले आहेत की माणूस कुठेही मागं नसतो, म्हणजे काही काम होऊ द्या, अवघड काम येऊ द्या, ते पूर्ण तो करायचंच.
थोडे जे व्ह्युअर आहेत त्यांना एकच उद्देशून सांगतो की सुरुवातीचे तुमचे एज्युकेशन झाल्यानंतर पहिले 5 वर्ष तुम्ही मनी ओरिएंटेड नका राहू, मनीवर फोकस नका करू, तुम्ही टॅलेंटवर फोकस करा. जर टॅलेंट तुमच्याकडे आलं ना तर मनी हा सेकंडरी ऑटोमॅटिक येणारच आहे. तर माझ्या सर्वांना एकच आव्हान आहे किंवा एक मंत्र आहे की फर्स्ट 5 इयर्स तुम्ही मनी ओरिएंटेड नका राहू, तुम्ही वर्क ओरिएंटेड राहा, तुम्ही टॅलेंट ओरिएंटेड राहा. सुरुवातीला मी कामावर फोकस केला, पैसा हा सेकंडरी. त्या कामाचा एक्सपिरियन्स मला पुढं चांगला झाला. मी एका कंपनीत मोठ्या पदावर लागलो, तिथून माझी जर्नी चांगली झाली. एकाच कंपनीत मी सतत 10 वर्ष काम केलं.
बरोबर.
मग तिथून माझी लाईफ चेंज झाली, तिथून मी स्टेबल झालो, लग्न झालं, घर झालं, मग सगळं त्या कंपनीतच माझं मी स्टेबल झालो.
खरं म्हणजे आज आपण वेदांत साहेबांचा इंटरव्ह्यू घेतला आणि वेदांत साहेब म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये जर टर्निंग पॉईंट जे असेल की ज्या साहेबांची भेट झाली आणि त्या या पोझिशनला आलेत, तर खास त्यांची भेट करून देत आहोत आणि ओळख करून देत आहोत आपल्या चॅनलवरती. स्वागत आहे साहेब तुमचं नारायण सर आपल्या चॅनलवरती. तर काय सांगणार तुम्ही की वेदांत साहेब आज या कंपनीचे डायरेक्टर आहेत, तर तुमची भेट कशी झाली आणि या क्षेत्रामध्ये वेदांत साहेबांना कसं तुम्ही घेऊन आलेत? म्हणजे खरं तुम्ही देवदूत म्हणून मी असा तुमचा उल्लेख करेल, काय सांगणार तुम्ही?
हमने एक्चुअली हम दोनों फ्रेंड थे पिछले 12 साल से, तो फिर ऐसा हम लोग हमेशा मिलते जुलते रहते थे. फिर एक दिन उन्होंने आए, ऐसा हम लोग आपस में डिस्कशन कर रहे थे कि हम कुछ नया करेंगे.
ओके.
तो फिर वेदांत सर को मैंने बोला, फिर आप आ जाओ, दोनों मिलके हम कुछ तो करेंगे, कुछ अलग करेंगे.
ओके.
तो इसके लिए फिर हम दोनों मिले और उस दिन से 2021 से हमने स्टार्ट कर दिया.
तो आज क्या पोजीशन है और आपके बिजनेस में कैसा ग्रोथ है, कैसा लग रहा है कि वो आने के बाद क्या चेंज हुआ है आपके जो मैंने?
नहीं, उन्होंने आने के बाद हमने बहुत सारा चेंजेस किया और बहुत ग्रोथ कर रहे हैं और आगे भी हम बहुत ग्रोथ करने के लिए दोनों हमने थम के रखे हैं कि हमको बहुत आगे जाना है और बहुत ग्रो करना है।
ओके
ॲक्च्युली उनको थोडा मराठी का इश्यू आहे, बट मी मराठीतच बोलतो. ते एकदम जेन्युन माणूस आहे, त्यांचा स्वभाव एकदम भोळा आहे, सगळ्यात महत्त्वाचं. तर ते जास्त असं वर्कर लोकांना पण जास्त रागात बोलत नाही. हां, प्रत्येकाला ते एकदम प्रेमानं सांगायचा प्रयत्न करतात. आणि त्यांच्या एकदम अपोजिट मी आहे की मला काम नाही झालं तर माझं सगळं डोकं गरम होतं. तर शेवटी बिझनेसमध्ये असे पण लोक पाहिजेत, एक गरम एक नरम, त्याच्याशिवाय बिझनेस पण चालत नाही.
ओके.
माझ्याकडनं काय चुका झाल्या तर ते सांभाळून घेतात, त्यांच्याकडनं काय चुका झाल्या तर मी सांभाळून घेतो. आणि असंच आमचा बिझनेस चांगला सुरळीत चालतोय. नारायण साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं तर एक जसं मी महाराजांची सेवा करतो, हां, मला तिथं शांती मिळते, तसं मी त्यांच्यासोबत आल्यापासून मला शांतीच मिळते, कारण एकदम देव माणूस आहेत ते.
<laughs>
आणि अजून त्याच्यापेक्षा काय जास्त सांगू शकत नाही.
नक्कीच वेदांत साहेब, की असे माणसं लाईफमध्ये भेटणं म्हणजे खूप भाग्य लागतं. तसेच मी तुम्हाला देवदूत म्हणेल साहेब, की आमच्या वेदांत साहेबांना तुम्ही भेटले आणि हे आमचे मित्र आहेत ते, आणि खास तुम्ही त्यांना या पोझिशनवर घेऊन आलात, तर खूप अभिनंदन आहे तुमचं आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत.
Thank you, thank you.
Thank you.
आमची company Nilachal automation and technology private limited. Mainly आम्ही फूड पॅकेजिंग सोल्युशन्स प्रोव्हाइड करतो. म्हणजे सगळ्या प्रकारचे जे फूड आयटम्स असतात त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ग्रेन्स, ग्रॅन्युल्स, नमकीन्स, प्लस सगळ्या प्रकारचे पावडर्समध्ये बेसन, आटा, मसाले, मिरची, हळद, सगळ्या प्रकारचे फर्टिलायझर, सगळ्या प्रकारचे सीड्स, म्हणजे जे काही प्रोडक्ट आपण फ्री फ्लो आहेत किंवा पावडर फॉर्ममध्ये ते सगळे मटेरियल आपण पॅक करायचं सोल्युशन देतो. तर आता तुम्ही बघतायत ते आमचे सगळे रेप्युटेड कस्टमर्स आहेत ज्यांना आम्ही सोल्युशन, आता हे हँडवॉश लिक्विड आहे ते आपण पॅक करून दिलेलं आहे. हे आपला हे बेबी फूड आहे, हे सेरेलॅक पावडर आहे, पुष्कराज म्हणून ब्रँड आहे, हे त्यांचं बेबी फूड आहे. हा एक कस्टमर आहे ज्यांची मेहंदी आहे, हे मेहंदी पॅक करून दिलेली आहे. हे ट्रू एलिमेंट कंपनी आहे, त्यांचे हे ओट्स आहे, हे ब्रेकफास्ट स्नॅक्स आहेत, हे आपण त्यांना पॅक करून दिलेलं आहे. लगेच तुम्ही फरसाण सगळे आपल्याला अवेअर आहेत, बालाजी, के के लक्ष्मी, हे जे काही त्यांना आपण पॅक करून दिले. सीडमध्ये बघितलं तुम्ही तर एक अजित सीड हा नामांकित ब्रँड आहे, त्यांच्याकडे आपले मशीन चालू आहे. तर असे पुष्कळ ब्रँड आहेत ज्यांना आपले मशीन चालू आहेत. आता हे किशमिश आहेत, मनुके आहेत, हे आपण पॅक करून दिलेलं आहे.
आता हे पावडर आहे, फर्टिलायझर पावडर आहे. हे 5 ग्राम 10 ग्राममध्ये पॅक करून देतात. नंबर ऑफ मशीन्स आपण सोल्ड केले आहेत आणि आपण मशीन जे बनवतो हे पूर्ण कस्टमाइज प्रोडक्ट आहेत. म्हणजे जसा माणूस तसे आपण टेलर कसे कपडे शिवून देतो, तर जसा कस्टमर जशी रिक्वायरमेंट असेल त्या रिक्वायरमेंटला मॅच करून आपण मशीन डेव्हलप करून देतो आणि कस्टमरला सोल्युशन प्रोव्हाइड करत असतो. तर याच्यात मी अजून एक सांगू इच्छितो की जे नवयुवक आहेत, ज्यांना उद्योजक व्हायचं असेल किंवा ज्यांना वाटते की आपण काहीतरी नवीन उद्योगधंदा चालू करायचा, तर फूड इंडस्ट्री ही खूप चांगली इंडस्ट्री आहे. किंवा फूड इंडस्ट्रीला अनुसरून फूड प्रोसेसिंग म्हणतो आपण, तर फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री पण खूप चांगली आहे, ज्याच्यात गव्हर्नमेंटच्या भरपूर स्कीम आलेल्या आहेत. PMFME झालं, PMEGP झालं, CMEGP झालं. या स्कीमच्या अंतर्गत गव्हर्नमेंट तुम्हाला 5% तर 65% सबसिडी देते. प्लस तुम्हाला 1 लाखपासून तर 1.5 करोडपर्यंत लोन फॅसिलिटी पण देत आहे. तर ज्यांना कुणाला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर असणारच आहे, कृपया माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला इतंभूज माहिती दिली जाईल. तुम्हाला जर उद्योजक व्हायचं असेल आणि कुठला व्यवसाय चूज करायचा ती सुद्धा आम्ही तुम्हाला हेल्प करू. त्याच्यासाठी काय लागणारी सामग्री असेल, कुठं रजिस्टर करायचं, कुठले डॉक्युमेंट लागतात त्याची पण आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ, जेणेकरून आपला एक मराठी माणूस एक नवा उद्योजक होईल आणि आम्ही त्याच्यासाठी काहीतरी करू शकतो, हे आमच्यासाठी एक भाग्याचं काम होईल. Thank you.